अजिबात. कॅन्सर लास्ट होतो मरताना, ते असंही जाणारच आहे. तंबाखू का नाही खायची? तर आपल्या तोंडामध्ये दररोज आठशे एम एल ते एक लिटर लाळ तयार होते. ही लाळचं काय काम आहे? काय काम आहे बाबा? लाळचं काय काम आहे? अन्न पचन करायचं, बरोबर ना? दोन मिनटं असं जर देवाने ठरवलं की ह्याचं लाळ तयार व्हायचं मशीन मी बंद करून टाकतो, तर पहिली गोष्ट तुम्हाला बोलता येणार नाही. दुसरी गोष्ट, तुमच्यासमोर दुसरा माणूस थांबणार नाही, वास मारायला लागेल तो, बरोबर ना? आणि घास उतरणार नाही खाली. तुम्ही जाऊन शरद पवार साहेबांना विचारा की साहेब, शरद पवार साहेब, तुम्ही लाळ किती रुपयाने विकत घेता? त्यांचं ऑपरेशन झालं, त्यांचा व्हिडिओ आहे यूट्यूबवर, ते स्वतःच सांगतात की मी ते गुटखा खायला गावागावात जायचं, खावं लागायचं, सवय लागली, आता सगळं काढून टाकलं, मी भोगतोय. तंबाखू का नाही खायची? तर आठशे एम एल एक लिटर फुकट मिळालेली लाळ चार पुड्या तोंडात टाकल्या की फुकट रस्त्यावर चालली. तुम्ही डॉक्टरला जाऊन काय विचारणार माझं पोट खराब झालं म्हणून? तुम्हीच त्याला मारलंय. तुम्ही कल्पना केलंय का की दुसरा तंबाखू खाणारा माणूस, खास करून पोरं, तरुण पोरं, लग्न व्हायचंय तुमचं उद्या ज्यांचं कुणाचं, तुम्ही तंबाखू खाऊन रात्री ते घाण सगळं तोंड घेऊन झोपायला कसं जाणार घरात? कोण बसेल तुमच्या बाजूला? म्हणून तंबाखू खायची नाही. कॅन्सर होणं बाकी सगळ्या भानगडी नंतर. आणि तंबाखू खाणाऱ्या, दारू पिणाऱ्या, चिडचिड करणाऱ्या, रागराग करणाऱ्या, दुसऱ्याला दाखवतो म्हणणाऱ्या लोकांना कॅन्सर जास्त होतो, हे सिद्ध झालं आहे. म्हणून उरलेलं वीस वर्षाचं आयुष्य चांगलं मिळायचं असेल तर तंबाखू आजच सोडायची. हात वर करा बरं, कोणाला तंबाखू सोडायची इच्छा आहे? द्या माझ्या हातात. कडा पुढे खिशात येऊन सांगा मला की आजपासून तंबाखू सोडली. काढ रे फोटो. तुम्ही जा आणि आमच्या साईटवर बघा, असं रोज काम करतो मी ओपीडीमध्ये. याला म्हणतात डॉक्टर करणं, बरोबर ना? या माणसाचं आयुष्य आणि त्याचं कुटुंब सुखी होऊन जाईल. आजपासून सोडली म्हणून सांगायचं. आपण काय thank you. हे आम्ही नेऊन गणपतीला, मी फेसबुकला असतो, तुम्ही फॉलो करा फेसबुकला, तिकडे लिहिलेलं आहे मी जे तुम्हाला सांगतो का सोडली, तिकडे असं लिहिलेलं आहे, तुमचा आजार बरा करायची जबाबदारी आमची, व्यसन सोडायची जबाबदारी तुमची, नाही तर तुमची बर्बादी जबाब करायची जबाबदारी त्याची. बोला गणपती बाप्पा आमच्या घरी मुक्कामाला या. Thank you. गणपतीला.